कुठला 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 नंदी घेऊन आलाय?
नकऱ्या आणि पिंट्या, मयूर भाईचा पिंट्या.
मित्रांनो बघा, दादा आलेला आहे बघा हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये पाहू शकता. प्रथमच मला तर वाटते मोठा नंदी आलेला आहे आपल्या अड्ड्यामध्ये. नमस्कार मंडळी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करत आहे मंडळी. तसेच आपल्या महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करत आहे मंडळी. आज आहे 2 फेब्रुवारी, तर 2 फेब्रुवारीच्या निमित्त आज भव्यदिव्य एक मैदान आहे. तर त्याच्या निमित्त आपण आज आलेलो आहे मैदानामध्ये. बघूया आता कोणते कोणते नंदी आलेले आहेत, तर नक्कीच तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, बहुतेक जण ब्लॉगर मोठे मोठे बैल दाखवतात, पण आपण आपल्या ब्लॉगमध्ये सर्वसामान्याचे बैल मालकांचे नंदी दाखवणार आहे आणि तुम्हाला नक्कीच माहिती वगैरे भेटेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आपल्याला एक सुंदर एक माहिती सुद्धा सांगितली आहे दादानी वामजे गावातील. त्यांच्या पण 3 नंदी आलेले आहेत. आता जाऊ पुढे पण देखील नंदी बघायला भेटतील बरेचसे. तर चला कंटिन्यू राहायचं बघत तुम्ही. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
मी वामजेचा दयानंद पाटील, स्वतः मालक, स्वतः ड्रायव्हर.
आज दादा आज बघतोय हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आलेत तुम्ही, तर आपल्यासोबत 3 नंदी आल्यात. तर आम्हाला जरा तुमच्या नंदींचे परिचय सांगा ना.
नाव माऊली, छोटा माऊली.
दुसरा कोणता नंदी आहे?
तो राजू आहे.
दादा हे कुठल्या साईडचे पालतात?
मी आतून दोन्ही साईड.
आता जस्ट तुम्ही पोचलेले आहे, तर आजचा मैदानाचं नियोजन वगैरे कसं असेल?
आता नियोजन पोरं फिरतील बैल बघायला.
तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा असतील आपल्या चॅनल करून. नक्की भेटू आपण.
चालेल.
हे होते मित्रांनो वामजे गावचे दादा आणि दादांसोबत त्यांची मंडळी आलेली आहे, ती देखील दाखवतो. आणि 3 नंदी घेऊन आलेले आहेत बघा. आणि हे आहेत त्यांचे मित्र परिवार. तुम्ही कुठून आले दादा? वामजेवरून. तुम्हाला कसा वाटला येऊन इकडे अड्ड्यामध्ये?
बरा वाटला.
हे बघा दादा. चला दादा. मित्रांनो बघा इथे अशी छोटे छोटे पोर आहेत. आता विचारू आपण कुठून आले. हे तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले? चिंचपाड्यावरून. तर आज कुठल्या कुठल्या नंदी घेऊन आलेत? काय नाव आहे सांगा आम्हाला. बैलाचे नाव सांग. दुसरा कुठला नंदी आहे? तर तुम्हाला कसा वाटला शर्तीने येऊन? कधीपासून जाता तुम्ही शर्तीनं? तुमचा आवडता नंदी कुठला आहे? कुठला? काय नाव आहे त्याचा?
अजून कुठला बैल आवडतो तुम्हाला? हे बघा, बारीक बारीकली पोरं आहेत आणि जस्ट आपण पोहोचलो आता. बघूया, तुम्हाला बघायला भेटेल पुढे, नक्कीच बघा. मित्रांनो बघा, हा एक नंदी आहे, पाहू शकता तुम्ही समोर. आणि तिकडे दादा लोक आहेत. दादा, तुमचाच आहे का? काय नाव आहे याचा? मास्टर. तुम्ही कुठून आले? उसरलीवरून. आजचं कसं काय नियोजन आहे? गाडी जमलेली आहे का? ओके, खूप सारे शुभेच्छा असतील. हा पण तुमचंच आहे? ओके, काय नाव आहे याचं? पिस्टन. कुठल्या गावचा? मित्रांनो बघा, कुडे गावचा पिस्टन आलाय आणि तिकडे मास्टर आहे. दोन नंदी आहेत, पाहू शकतात तुम्ही. दादा, तुम्ही कुठून आले? यांच्या सोबतच आलेत का तुम्ही? हे बघा मित्रांनो, दादा लोक सुद्धा आलेले आहेत बघा. तर आज दादा कसं वाटतं तुम्हाला मैदानाला येऊन?
मैदानात आलोय आम्ही आता, बरं तर वाटतंय. बघू आता शर्यत कशी होते कशी नाही त्याच्यावर.
खूप सारे शुभेच्छा चॅनल कडून. आपल्याला दादा भेटलेत बघा, उमरवली गावचे दादा, पाहू शकतात तुम्ही. दादा, कधी आले तुम्ही? कधी आलं? आताच. कुठला कुठला नंदी आहे? कोणता कोणता नंदी घेऊन आल्यात?
बच्चा लोणिवलीचा.
ओके, तर कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन तर चांगलाच आहे, पण जमायला पाहिजे गाडी.
खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you, thank you.
मित्रांनो बघा, मैदानामध्ये पाहू शकतात तुम्ही, छोटा बकासूर आलाय बघा आणि लोणवलीचा त्याचा बच्चा आलाय, पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो, या नंदीला बघितलं तर तुम्हाला बकासूरची आठवण नक्कीच येईल, कारण की तसंच वाटतं सेम. आणि त्याला बघा कानावरती एक लेबर सुद्धा आहे बघा. मित्रांनो, हा नंदीची नोंदणी आहे याच्यामध्ये. हे बघा, आणखीन दाखवतो मित्रांनो. चला मित्रांनो बघा, बरेच. हा बघा, हा एक नंदी आहे, पाहू शकतात तुम्ही. दादा, तुझा आहे का? तुझा नंदी आहे? काय नाव आहे त्याचा? नाव काय त्याचा? सोन्या. कुठल्या गावचा? बुरदुलचा. मित्रांनो बघा, बुरदुल गावातला सोन्या सुद्धा आलाय बघा. दादांनी माहिती सांगितलेली आहे. इकडे मित्रांनो आपले नयन दादा सुद्धा आलेत बघा, पाहू शकतात तुम्ही. नयन दादा कधी आला? बघा इकडे शेकड्याची तयारी चालू आहे आता, ऑइल वगैरे टाकून घेतात बघा मस्त की.
मित्रांनो बघा, इथे एक नंदी आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि इथे दादा लोक थांबलेत. दादा, कुठला नंदी आहे? कुठला? वांगणीचा. काय नाव आहे नंदीचं आपल्या? मेणबत्ती. मित्रांनो बघा, नंदीचं नाव मेणबत्ती आहे. नाव पण तुम्ही पहिल्यांदाच ऐकले असेल, युनिक नाव, वेगळं काहीतरी. दादा लोक आलेत वांगणीवरून. तुम्ही कधी आले दादा?
आता दुपारी आलो होतो, 3 वाजता.
3 वाजता. तर कसं काय नियोजन आजचं?
नियोजन बऱ्यापैकी आहे.
तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आहेत आपल्या चॅनल करून. कुठला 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 नंदी घेऊन आलाय?
मला वाटलं थांबलास. आपला नखऱ्या आणि पिंट्या, मयूर भाईचा पिंट्या.
मित्रांनो बघा, दादा आलेला आहे बघा हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये, पाहू शकता. प्रथमच मला तर वाटते मोठा नंदी आलेला आहे आपल्या अड्ड्यामध्ये.
नखऱ्या.
नखरे आणि तो पिंट्या.
मित्रांनो बघा, नखऱ्या आणि पिंट्याला पाहू शकतात तुम्ही, दोन नंदी आहेत. दादा, आज कसं काय नियोजन आहे आजच्या मैदानाचा, काय सांगाल?
नियोजन सगळं नियोजन इकडे आहे. नयन कटेकरनीच नियोजन केलेलं आहे. गाडी जमलेली आहे, आता काढू थोड्या वेळात.
आज नखऱ्याला मोठा पायरा आहे. मयूर भाईचा पिंट्या, हिंड्या केसरी पिंट्या आहे. पुसेगावच्या मैदानात फायनलला बसलेला पिंट्या आहे.
तर आज कसं काय तुम्ही एक हा मैदान निवडला? कारण की ह्या मैदानावरती यायचं बोललं तर बैल मालक खूप विचार करतात, पण तुम्ही एक रिस्क करून घेतलेला आहे.
आम्ही जाणार होतो दुसरीकडं, पण ती गाडी आमची जमली इथं, त्याच्यामुळं मग आता ते कर्जतला जरा लांब पडतं आणि थोडा कार्यक्रम घरी असल्यामुळं मग बरं चला इथंच जाऊ.
तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आपल्या चॅनल करून.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, समोर पाहू शकतात तुम्ही, नखऱ्याला पाहू शकतात तुम्ही, नखरे आलेला आहे मैदानामध्ये. आणि तिकडे पाहू शकतात तुम्ही पिंट्या आहे, पाहू शकतात. पाहू शकता हिंदकेसरी नंदी हा. दादांनी पण आपल्याला माहिती सांगितलेली आहे. आता पहिल्यांदाच मित्रांनो आपल्या गावामध्ये हा नंदी आले असेल एवढा मोठा. आताच एक गुलाल झालेला आहे, पाहू शकतात. दादा आहेत बघा. दादा नमस्कार.
नमस्कार,
प्रथम तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा.
धन्यवाद.
आम्हाला जरा ओळख सांगा तुमच्या नंदींची, कारण की आज गुलाल घेतलेला आहे हरिग्रामच्या मैदानावरती, काय सांगाल?
गुलाल आता मागच्या वेळेस आम्ही घेतलेला होता. यावेळेस आता आले आले एकदम विचारायला आला, कितले होते त्यांचे झाले आपल्या प्रेमाखातीर शर्यत झाली.
दादा, आपण बघतो बरेच वेळेला आपले शर्यत जमायला आहे ना खूप वेळ लागतोय, पण आल्या आल्या तुम्हाला एक मैदानामध्ये जोड सुद्धा झाला आणि एक गुलाल देखील घेतलेला आहे.
वासरू नवीनच आहे, त्याच्यामुळे लगेच कोणी पण येतोय.
दादा, हा वासरू आपण बघतो छोटा आहे, पण याचा स्पीड वगैरे कसा आहे?
स्पीड चांगला आहे.
चांगला आहे. आणि आज नियोजन कसा ठरला होता?
नियोजन हे आमचे मामा आहेत खिडूकपाड्याचे, त्यांच्या बैल त्यांनी म्हणजे आपण त्यांना फोन केला आम्हाला द्या म्हणून, कारण का आम्ही त्याला दोन वेळा पब्लिक पळवत होतो, पब्लिक थोडा प्रेस करत होता. म्हणून आता त्यांना सांगितलं आम्हाला हातून पळायचं, तुमचं हे द्या, तर ते दिलं. आज चांगली गाडी पळाली.
आज शर्यत झाली ती कशी झाली?
आपलं प्रेम आहे.
मित्रांनो बघा, मैत्रीपूर्वक शर्यत झालेली आहे आणि दादांना एक गुलाल देखील भेटलेला आहे, पाहू शकतात. हे बघा दादा लोक आहेत.
यांचंच
आज कारण की ते पण खुश आहेत. दादा आज काय सांगाल, तुमच्या नंदीने एक गुलाल घेतलाय, कारण की
सांगू तेवढं कमीच आहे.
कसा कसा स्पीड लावतो
चांगलंच भेटलं.
आज, कसं वाटलं येऊन तुम्हाला या मैदानात? धन्यवाद दादा.
हाय गाईज, इथं आम्ही आलो शर्तीने हरिग्रामला.
हे बघा पोरांची मजा पाहू शकतात तुम्ही, अड्ड्यामध्ये आल्यावर हीच मजा असते बारीकले पोरांची.
किंग भारत.
तुम्ही कुठून आलं?
हा नेरबडा.
बघा मित्रांनो, नेरेपाड्यावरून आले. कसं वाटलं तुम्हाला येऊन?
एक नंबर.
मित्रांनो बघा इथे पाहू शकतात तुम्ही एक हरिग्रामच्या अड्ड्यावरती दोन नंदी आल्यात आणि बघूया आता कोणते कोणते नंदी आहेत, आपल्याला देखील माहिती भेटेल मस्त की. हे बघा पाहू शकतात तुम्ही. हे बघा आपलं दादा लोक कसा, हे बघा आता चालले खाली घेऊन चाललं त्याला मस्त की बैलांना. गेला उमरोलीकरांचं पण नंदी चालले, पाहू शकतात तुम्ही. उमरोलीचे दादा लोक आहेत बघा, बैलांना घेऊन चालल्यात तिकडं. मित्रांनो बघा पाहू शकतात केवले गावचे नंदी आल्यात बघा. ओम्याला पाहू शकतात. आणि इकडे मित्रांनो आहे केवले गावचं नंदी. मित्रांनो बघा शिवला पाहू शकतात, शिव पण आलाय बघा. मित्रांनो बघा इथे शर्तीसाठी तयारी चालू आहे, पाहू शकतात तुम्ही. समोर दोन नंदी आहेत. आता बघू आपण दादांना विचारू. दादा कुठले आहेत नंदी, कुठचे गावचे आहेत? मित्रांनो बघा मोठ्या कांद्यावरून नंदी आल्यात, पाहू शकतात दोन. काय नाही बैलांचा?
रुस्तम या नाव काय?
मित्रांनो बघा रुस्तम आणि दुसरा एक नंदी आहे, पाहू शकतात. काय नाही त्याचा?
नाव काय याला? नाव काय याला?
मित्रांनो बघा रुस्तम आणि अर्जुन आलाय, पाहू शकतात हरिग्रामच्या मैदानामध्ये आणि चालेल शर्तीसाठी.
मित्रांनो बघा, मागच्या मागच्या मैदानामध्ये गुलाल घेतला होता या नंदींनी आणि आज देखील चाललेले आहेत शर्तीसाठी, पाहू शकतात तुम्ही. तर आपले चॅनल करून खूप सारे त्यांना बैलांना. आणि इकडे बघा शकडा घेऊन सुद्धा आलेला आहे प्रताप जाधव. बघा समोर पाहू शकतात, नंदींनी गुलाल देखील घेतलेला आहे बघा. आणि हे दादा आहेत बघा, पाहू शकतात एक गुलाल घेतलाय. दादा काय नाव आहे? मित्रांनो बघा मल्हारने एक गुलाल घेतलाय, पाहू शकता तुम्ही. आणि त्याचं नाव काय? मित्रांनो बघा दोनरे पनवेलकरांचा दर्या पाहू शकतात. नावामध्ये मित्रांनो काहीतरी वेगळंच आहे, पाहू शकतात. आणि मामा आहे तिकडे, पाहू शकतात. मामा, आज तुमच्या गाडीने गुलाल घेतलाय, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
कशी पळाली गाडी?
छान पळाली.
आज घरची गाडी पळाली, कारण की बरेच वेळेला आहे ना पायऱ्यामध्ये गाड्या पळतात, पण कधी कधी समस्या पण येतात.
घरची गाडी.
पण आज तुमच्या गाडीने एक गुलाल घेतलाय, कसा स्पीड लागला?
भरपूर मस्त फील आला.
आज कसं वाटतं तुम्हाला गुलाल घेतलाय तर काय सांगाल?
10-15 पोरं आहेत पाठीमागे, सगळं जरा मजा वाटली ना आता. यश करता येईल संध्याकाळी पोरांना, रविवार आहे.
आज कुठेतरी एक सुट्टीचा दिवस होता आणि सुट्टीच्या दिवशी एक आपल्याला गुलाल देखील घेऊन दिलाय आणि एक आनंदाचं वातावरण पण असेल घरी.
हा, छान वाटलं.
हे बघा मित्रांनो, दोनरे पनवेलकरांचे दोन नंदी होते आणि घरचे सात पळाले मैदानामध्ये आणि गुलाल घेतलाय बघा. हे बघा सेठ लोक. चला आता ते चाललेत घरी. चला बघा केवलकर आपलं पाहू शकतात, केवल गावचा मित्र आहे. आणि इकडे नंदी पाहू शकतात, 7788 पाहू शकतात. मामा कुठला आहे नंदी? मित्रांनो बघा कुडरवे गावचं नंदी आलाय. काय नाव आहे?
व्हायरस.
मित्रांनो बघा नंदीचं नाव व्हायरस आहे, वेगळंच नाव आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि आज पहिरा आहे का?
नाही नाही, घरचेच आहे.
घरचेच आज. त्याचं नाव काय?
मिल्का.
काय ना?
मिल्का.
मित्रांनो बघा मिल्का शेट सुद्धा आलाय बघा. पुढे जाऊया आपण. पुढे पुढे देखील आपले गावातील मंडळी आहे, पाहू शकतात. नरेश पवारला पाहू शकतात आणि दादा लोक आहेत बघा. सर्व मित्र परिवार आलेला आहे आज.
गाडी जमली.
मित्रांनो बघा दोन बैल चालले पाहू शकतात. दादा कुठले आहेत? दादा कुठले गावचं? मित्रांनो बघा धाकट्या गांडीचं.